vaishnavi hagwane आत्महत्येप्रकरणी महाराष्ट्रभरात संताप उसळलेला असतानाच आता या प्रकरणात सगळ्यात मोठी आणि निर्णायक घडामोड समोर आली आहे. वैष्णवीच्या बाळाला ताब्यात ठेवणारा, तिच्या आत्महत्येला अप्रत्यक्ष कारणीभूत असलेला आणि त्याच्या पिस्तुलाच्या धाकात कसपटे कुटुंबियांना धमकावणारा nilesh chavan अखेर पोलिसांच्या जाळ्यात सापडला आहे. तब्बल 10 दिवसांपासून फरार असलेल्या निलेशला पुणे पोलिसांनी नेपाळमध्ये शोधून काढलं आणि तिथून त्याला ताब्यात घेतलं. पुण्याच्या बावधन पोलिसांनी ही कारवाई केली असून निलेशच्या मागावर तब्बल 6 विशेष पथकं तैनात करण्यात आली आहेत. आधी 3 पथकांनी तपास सुरू केला होता, पण त्याच्या हलक्या फुलक्या हालचाली, सतत बदलणारे लोकेशन्स आणि सत्ताधाऱ्यांशी असलेली त्याची जवळीक पाहता आणखी 3 पथकांची गरज भासली. निलेश चव्हाणवर लुकआउट नोटीस जारी केली होती आणि अखेर हा फरार आरोपी निलेश याला तो नेपाळमध्ये गुप्तपणे लपलेला असताना पकडण्यात आलं. तो पुणे, दिल्ली, गोरखपूर मार्गे नेपाळला पोहोचला होता. वैष्णवीच्या मृत्यूनंतर तिच्या 9 महिन्यांच्या बाळाचा ताबा निलेश चव्हाणकडे होता. वैष्णवीचे माहेरचे लोक म्हणजेच कसपटे कुटुंब 20 मेला बाळाला घेण्यासाठी निलेशच्या घरी गेले, पण निलेशने त्यांना पिस्तूल दाखवून धमकावलं आणि बाळ देण्यास नकार दिला. त्याने कसपटे कुटुंबाला तुमचा आणि बाळाचा काही संबंध नाही असं म्हणत हाकलून दिलं. विशेष म्हणजे nilesh chavan हा केवळ वैष्णवीच्या प्रकरणातच नव्हे तर अनेक गंभीर आरोपांमध्ये अडकलेला आहे. त्याच्यावर त्याच्या पत्नीने वारजे पोलीस ठाण्यात बलात्काराची तक्रार जून 2022 मध्ये दाखल केली होती. तसेच हिंजवडी आणि तळेगाव पोलीस ठाण्यांमध्येही त्याच्या विरोधात गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. असं असूनही नोव्हेंबर 2022 मध्ये पुणे पोलिसांनी त्याला शस्त्र परवाना दिला आणि या परवान्याला अतिरिक्त पोलीस आयुक्त जालिंदर सुपेकर यांची स्वाक्षरी असल्याचं उघड झालंय. हा परवाना निलेशला कसा आणि कुणाच्या दबावामुळे देण्यात आला याचा आता सखोल तपास होणं आवश्यक आहे, कारण याच शस्त्राचा गैरवापर करत त्याने वैष्णवीच्या नातेवाईकांना धमकावलं होतं. यामुळे केवळ निलेशच नव्हे तर त्याला शस्त्र परवाना मंजूर करणाऱ्या अधिकाऱ्यांवरही कारवाईची मागणी आता होत आहे. दुसरीकडे निलेश हा शशांक हगवणे आणि करिश्मा हगवणे या दोघांचाही जवळचा मित्र आहे. शशांक हगवणे जो वैष्णवीचा पती होता आणि ज्याच्या विरोधात तिच्या आत्महत्येस कारणीभूत ठरणाऱ्या छळाचा आरोप आहे, तोही सध्या पोलिसांच्या ताब्यात आहे. या सगळ्या चौकशीतून जे स्पष्ट होत आहे ते म्हणजे वैष्णवी एका सिस्टमॅटिक मानसिक, सामाजिक आणि भावनिक छळाच्या चक्रात अडकली होती. तिच्या आत्महत्येनंतर उघडकीस आलेल्या घटना हे दर्शवतात की ती केवळ वैवाहिक छळाला बळी पडली नाही, तर त्या छळामागे एक सत्ताधारी जोडगोळी आणि त्यांचे मित्र, पोलीस यंत्रणा आणि समाजातील काही अद्भुत शक्तीही कार्यरत होत्या.
तिच्या बाळाला वेगळं ठेवणं, तिच्या कुटुंबाला धमकावणं, पाळीव पद्धतीने समाजामध्ये भीतीचं वातावरण निर्माण करणं हे सगळं एका साधारण गुन्हेगाराने केलं नाही, तर ज्याचं पोलीस खात्यातही नेटवर्क आहे अशा प्रभावशाली गुन्हेगाराने केलं आहे. वैष्णवीच्या मृत्यूमागील सत्य हे केवळ कौटुंबिक वाद नाही, तर ही एक पूर्ण यंत्रणेविरुद्ध उभी राहिलेली लढाई आहे. आणि म्हणूनच निलेश चव्हाणवर कारवाई होणं, त्याच्यावर स्टँडिंग वॉरंट काढणं आणि आता त्याला नेपाळमधून अटक होणं ही केवळ पोलीस कार्यवाही नाही, तर या सगळ्या सत्तेच्या बुरख्याखाली लपलेल्या गुन्हेगारी यंत्रणेला दिलेला झटका आहे. आता निलेशच्या अटकेनंतर त्याला भारतात आणून त्याच्यावर कसून चौकशी होणं गरजेचं आहे. त्याने करिश्मा हगवणेला किंवा शशांकला मदत केली का? त्याने वैष्णवीच्या मानसिक छळात भूमिका बजावली का? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्याचं पोलीस खात्यातील अधिकाऱ्यांशी असलेलं नातं किती खोलवर आहे? ही सगळी उत्तरं आता मिळणं गरजेचं आहे. दरम्यान या सर्वाबद्दलचं तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.